Shri Swami Samarth. यश तुमच्याकडे खेचून येईल. करा हे उपाय. 1. सकाळी उठल्या उठल्या आपल्या दोन्ही हाताचे दर्शन घ्यावे. आपला दिवस चांगला जातो. हातामध्ये सरस्वती, गोविंदा आणि लक्ष्मीचा वास असतो. 2. प्रत्येक सोमवारी महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन पिठाच्या कणकेपासून बनवलेला दिवा महादेवांच्या मंदिरात लावावा. यामुळे प्रत्येक काम यशस्वी होईल. 3. रोज देवपूजा करताना आरतीच्या दिव्यामध्ये 3 लवंगा टाकाव्यात. यामुळे आपल्या कामात यश प्राप्त होईल व कामात येणाऱ्या अडचणी दूर होतील. 4. कोणत्याही चांगल्या कामासाठी घरातून बाहेर निघताना तुळशीची 3 पाने खाऊन घरातून बाहेर निघावे व देवघरात देवासमोर नमस्कार करावा. यामुळे आपल्या कामात अडथळे येत नाहीत. 4. आपल्या कामात कोणतीही अडथळे अडचणी येऊ नये म्हणून नेहमी घरातून बाहेर पडताना डावा पाय प्रथम बाहेर टाकून बाहेर पडावे. 5. आपले काम पूर्ण होण्यासाठी आपल्यासोबत एक नारळ घेऊन जा व त्याला लाल कुंकवाचा टिळा लावावा व आपले काम पूर्ण झाल्यानंतर तो गणपती मंदिरात अर्पण करावा. 6. शक्य असेल तर प्रत्येक सोमवारी महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन महादेवांच्या पिंडीवरती जल अर्पण करावे, दुधाचा अभिषेक करावा, बेलाचे पान अर्पण करावे, पिठाच्या कणकेचा दिवा लावावा. 7. सकाळी उठल्यानंतर स्नान करून झाल्यानंतर दररोज नित्यनियमाने तुळशीला एक लोटा जल अर्पण करा व 7 प्रदक्षिणा घाला. 8. घरातून बाहेर पडताना शर्टच्या वरच्या खिशात थोडे तरी सुट्टे पैसे नेहमी ठेवावे. मोकळ्या खिशाने बाहेर जाऊ नये, कारण पैसा पैशाच्याच जवळ येतो हे लक्षात ठेवा. 8. दर शनिवारी हनुमानाच्या मंदिरात जाऊन एक पंचमुखी दिवा हनुमानाच्या चरणी प्रज्वलित करावा. यामुळे कामात येणारे सर्व अडथळे दूर होतील. 9. दररोज थोडा वेळ तरी देवाचे नामस्मरण करावे. यामुळे आपले मन प्रसन्न होते व वाईट विचार मनात येत नाहीत. 10. दर गुरुवारी तुळशीला थोडे दूध अर्पण करा. यामुळे लक्ष्मी माता प्रसन्न होतील. वरील सांगितलेला कोणताही उपाय तुम्ही जर भक्तिभावाने व पूर्ण श्रद्धेने केला तर त्याचा फायदा तुम्हाला नक्की मिळेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.